Audio Jungle. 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 Audio Jungle.
Audio Jungle.
च्या उद्घाटन आणि भूमिपूजनासाठी आपल्या पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आणि खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा, या पुरंदरचा संघर्ष योद्धा म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते या सन्माननीय विजय बापू आणि त्यांच्या समवेत आलेले सर्वच प्रशासकीय अधिकारी. मी एक जेजुरीकर नागरिक म्हणून एक महत्त्वाच्या दोन तीन मुद्द्यासाठी या ठिकाणी आपल्याबरोबर संवाद साधतोय. आपल्या हस्ते आजच महाराष्ट्र शासनाच्या नगरपालिकेच्या माध्यमातून सुमारे सहा कोटी रुपयाचं भव्य दिव्य असं भक्तनिवास आपण उभा करताय, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. जेजुरीकरांच्या वतीनं आपला आभार. कारण ते भक्तनिवास करण्याची काय सर्कस आपण केली, ती जागा कशी घेतली ह्याची सर्व माहिती अधिकाऱ्यांच्या मार्फत गावकऱ्यांना आली. परंतु बापू, हे भक्तनिवास होत असताना जेजुरी शहरामध्ये किमान तीनशे ते चारशे लॉजेस भक्तनिवास आणि किमान दोनशे ते तीनशे घरगुती भक्तनिवास आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भक्तनिवास आणि लॉज आहेत, हॉटेल्स आहेत. जेजुरी हे सातत्याने वर्दळ असणारं आपल्या तालुक्यातील एकमेव गाव आहे. परंतु देवस्थानच्या माध्यमातून पूर्वी त्यापूर्वी तत्कालीन विश्वस्तांनी hospital, nursing home, dialysis centre आणि विविध वैद्यकीय सेवेसाठी जी जागा घेतली होती ती जागा फक्त वैद्यकीय सेवेसाठी आपण घेतली होती. परंतु आता विद्यमान विश्वस्तांनी त्या ठिकाणी पाच मजली पाच मजलीच साधारणतः नगरपालिकेकडून तो प्र मंजुरी घेऊन गेले. पाच मजली नव्याने भक्तनिवास उभारण्याचा घाट घातला. ज्या गोष्टीची गरज जेजुरीकरांना आहे तीच गोष्ट त्या ठिकाणी विश्वस्तांनी करावं, कारण तो गोरगरीब भाऊ भक्त भाविकांच्या कष्टाचा घामाचा तो देणगीदानाचा पैसा आहे, तो चांगल्या ठिकाणी वापरावा. ही एक विनंती आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं की त्या ठिकाणी चांगलं लोकोपयोगी काय करताय ते देवस्थाननी करावं. दुसरी गोष्ट, जेजुरीकरांनी आम्ही व्यावहारिक मागणी करावी की तात्कालीन जे दहा कामं आहेत ते पटकन बापूंच्या माध्यमातून होतील. ते प्राधान्याने एकमेव काम सुरुवात अठ्ठ्याहत्तर कोटीचा जो निधी आपण जेजुरी शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी आणला, ते काम तात्कालीन चालू झालं. कारण टेक्निकल बाब आमच्या गावकऱ्यांनी पण समजून घेतली पाहिजे. पन्नास साठ वर्षापूर्वीची जुनी पाईपलाईन आहे, त्या ठिकाणी पाणी पुरवठा करताना नगरपालिकेला अनेक समस्या येतात. त्यामुळे नव्याने तात्कालीन पाईपलाईन त्या ठिकाणी जेजुरीच्या धरणापासून इथपर्यंत ती दुरुस्ती झाली पाहिजे आणि त्यानंतर अठ्ठ्याहत्तर कोटीचं काम व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा बापू मुद्दा असा आहे की तुम्ही आता हद्दवाढीची भूमिका घेतली, तुमचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. जेजुरी गाव आता हळूहळू कंजेस्टेड होत चालले. आपलं गाव अतिशय चांगलं आहे, प्रामाणिक आहे, इथं कुठलाही जातीय, धार्मिक, राजकीय तेढ नसतो. त्यामुळे येणाऱ्या लोकांची इच्छा जेजुरी शहरामध्ये जास्त राहायची असते. उदाहरणार्थ बारसोली नगर असेल, उदाहरणार्थ रेल्वे स्टेशनचा खालचा भाग असेल, उदाहरणार्थ कोळेकरमाळा कुतवळमाळा असेल, तो जेजुरी नॉन म्युन्सिपल आहे आणि लोक तिकडे राहायला जातात. परंतु रस्त्याच्या जी समस्या उघड्यांनी बोलून दाखवली, नगरपालिका तिथं हातबल आहे. त्यामुळे हद्दवाढ बापू केल्याशिवाय जेजुरीचा चेहरा मोहरा आणि अनेक वर्षाचा बॅकलॉग हा भरून निघणार नाही, तो आपणच करू शकता हे आमच्या जेजुरीकरांना खात्री आहे. त्यामुळे ह्या तीन महत्त्वाच्या मुद्द्यात आपण निश्चित आमच्या जेजुरीकरांचं म्हणणं ऐकावे. आपण.
या जेजुरी शहरामध्ये लग्न झाल्यानंतर लोक येतात, पुजाऱ्यांच्याच घरी राहतात, तिथे पूजा अर्चा करतात, जेवण तिथलंच असतं. पारंपरिक ती टिकली पाहिजे. भक्तनिवासमध्ये जाऊन लोक राहायला लागले तर आपले लोक जे ज्यांची शेकडो वर्षापासून जी परंपरा चालली, उत्पन्नाचं साधन आहे, ते बंद होईल. आणि म्हणून आता एक भक्तनिवास केले तर दुसरं भक्तनिवासाऐवजी <clears throat> त्या जागेवर हॉस्पिटलायझेशन, वैद्यकीय काही सेवा, पॅथॉलॉजी अशा प्रकारचं काम करायची जी सूचना आहे ती योग्य आहे. देवस्थानच्या सर्व लोकांशी बोलून, वरिष्ठांशी बोलून असं आहे की त्यांच्या निर्णयाला एकदम ओव्हररूल नाही करायचं, पण विश्वासात घेऊन करू, त्यांच्याशी बोलू, काय आवश्यकता आहे ते नीट समजावू. आणि असं नको वाटायला की बा कोणीतरी मागणी केली आणि आमदारने लगेच हे केलं, असं नको वाटायला. त्या लोकांची जी मागणी आहे ती मी त्यांच्या कानावर घालून त्याच्यातून मार्ग काढून देतो. धन्यवाद. तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे, युवाचे तालुका प्रमुख नितीन कुंजीर, आपले सा जेजुरी शहराचे शहर प्रमुख आणि अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने लोकांची सेवा करत असणारे विठ्ठलराव सोनावणे, आमच्या दोन्ही माजी नगराध्यक्षा भापकरजी, निंबाळकरजी, इरफानजी,
Mic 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 काढा ना.
या शहराला खरोखर स्वच्छता आजच मी बराच वेळ फिरलो, अतिशय टापटीप शहर पहिल्यांदा मी पाहिलं.
रेकॉर्डिंग चालू आहे.
आणि ते ठेवणारे आपले मुख्याधिकारी इंगलो इंगोले साहेब, या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळत असणारे, जरब चांगला गुन्हेगारांवर असणारे आमचे पी I Waghchaure साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ बाळासाहेब बसले आहेत, समोर बरेच पत्रकार आहेत, नारायण आहे, सर्वच पत्रकार आहेत, इरफान आहे ना, सांगितलं इरफान दादा, हे तरुण सगळी मुलं आहेत आमची, दत्ता राऊत आहे, अविनाश बडदे, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनी, खूप चांगली अशी वास्तू इथे उभी राहिली आहे. मला शिवसाहेब सांगत होते की अकरा कोटी खर्च करून ही वास्तू चांगली उभी राहिली, पण शिवसाहेब एखादा असा जल्लोषाचे कार्यक्रम जोपर्यंत होत नाही त्याचा तोपर्यंत या वास्तूला जी पवित्रता आणि चैतन्य जे आलं पाहिजे ते होणार. माझ्या लक्षात आलं आणि लवकरच काही ना काहीतरी निमित्ताने आपण असा भव्य दिव्य कार्यक्रम इथे घेऊ. खऱ्या अर्थाने या वास्तूला सुद्धा आनंद वाटेल. अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये आबा बोलले, मी पुन्हा त्याचं रिपीट रिपिटेशन फक्त दोनच गोष्टीसाठी. मला वाटतं किती साली झाली नगरपालिका ही? अठराशे अडुसष्ट एकोणसत्तर. अठराशे अडुसष्ट एकोणसत्तर पासून दोन हजार अठरा पर्यंत, म्हणजे मी दोन हजार एकोणीस वीस ला येणार, एवढा मोठा निधी कधीच जेजुरीला आला. मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, इथून जायचे. पंढरपूरच्या देवस्थानाला चार पाचशे कोटी, गजानन महाराज शिर्डी चार चारशे पाच पाचशे कोटी मिळायचे, तीनशे कोटी दोनशे कोटी सर्व ठिकाणी. परंतु खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा मल्हारी मार्तंड खंडोबा याच्याकडे बाकी सत्ताधाऱ्यांचं कोणाचंच लक्ष गेलं नाही. दोन हजार अठरा साली मी आणि देवेंद्र फडणवीस आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील सगळे देवस्थानांची एक मिटिंग होती, त्याच्यात मी उपाध्यक्ष होतो. आणि मिटिंगमध्येच मला जाणवलं की जेजुरीवर अन्याय झाला आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना तिथेच म्हटलं की बा सगळे एवढे आराखडे होत आहेत, पण महाराष्ट्राचं कुलदैवत अख्ख्या महाराष्ट्रातून तरुण लग्न झालेली सगळी तरुण मुलं मुली इथे आशीर्वाद घ्यायला येतात आणि इथे बाकी ही अवस्था आहे, आपण इथला विकास आराखडा केला पाहिजे. मला देवेंद्र फडणवीस म्हणाले लेटर आण आणि बापू इथेच, आणि हाताने मी पत्र लिहिलं की असा असा ह्या जेजुरी देवस्थानचा विकास विकास आराखडा होणं गरजेचं आहे. ते पत्र लिहिलं, मी सही केली आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी लिहिलं, विभागीय आयुक्त एक महिन्याच्या आत जेजुरीचा विकास आराखडा सादर करा.
दुसऱ्या दिवसापासून चक्र सुरू झाली. कलेक्टर, वेगवेगळ्या एजन्सीज, पीडब्ल्यू डी, तहसीलदार, प्रांत आणि अनेक बैठका घेत घेत मी तो विकास आराखड्याला गती दिली. दुर्दैवाने दोन हजार एकोणीसला मी पडलो आणि तो बनवलेला विकास आराखडा भिजून बासनात गेला. कर्मधर्म संयोगाने दोन हजार बावीसला आदरणीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याकडे हा मी विषय काढला पहिल्या दोन चार दिवसातच. त्यामुळे बापू पहिल्या कॅबिनेटला आपण मंजूर करू आणि दिलेला शब्द त्यांनी पाळला. इंगोले साहेब, पहिल्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा आराखडा पास केला गेला. निव्वळ पास नाही केला गेला, एकशे नऊ कोटी वितरित देखील केले आणि त्याचं भूमिपूजन दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी गडावर केलं, ज्यावेळेस आपण शासन आपल्या द्वारीचा इथे कार्यक्रम घेतला. आणि म्हणून जोपर्यंत असं आहे की जेजुरी नगर परिषदेमध्ये राहणारे बहुतेक सर्व मंडळी सर्वसामान्य, कमर्शियल ऍक्टिव्हिटी कमी आणि त्यामुळे निव्वळ घरपट्टी पाणीपट्टी <clears throat> याच्यावर नगरपालिकेचा पगार द्यायला सुद्धा जमत नाही. वस्तुस्थिती आहे की जोपर्यंत राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडून मोठा निधी येत नाही तोपर्यंत मोठ्या पायाभूत सुविधा करू शकत नाही नगरपालिका. अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मी एकनाथराव शिंदेकडून पाणी पुरवठ्यासाठी घेतले. करू शकते का तुमची नगरपालिका अठ्ठ्याहत्तर कोटी खर्च? पाच कोटी सुद्धा करू शकत नाही. अठ्ठ्याहत्तर कोटी त्याचे आता टेंडर झालाय. पुढच्या पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आपण बोलवून त्याचे उद्घाटन भूमिपूजन घेतोय. टेंडर झाला, सगळं झालंय. जेजुरीमध्ये थोडासा एक अडचण आहे, ते तर दूर केली जाईल या सोमवार अधिवेशनाच्या दरम्यान. आणि म्हणून मी आता फिरत होतो, मी आनंदित दिसलो मला जर की स्वच्छता चांगली आहे, पण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येत आहेत आणि म्हणून त्याला साजेसं शहर झालं पाहिजे. अजूनपर्यंत भुयारी गटर योजना नाही, अठराशे एकोणसत्तर सालची आपली नगर, त्यामुळे भुयारी गटर योजना ही देखील मी मला वाटतं या अधिवेशनाचा तर आता मी लक्षवेधी वगैरे मांडून करतो की जेणेकरून सरकारला उत्तर द्यावे लागेल आणि ताबडतोब ती मंजूर करावी लागेल. अगोदर मला फक्त ऑफिसला गेल्यावर आठवण ठेवा, म्हणजे त्याची लक्षवेधी लावून आपण ते काम करू. एकदा सभागृहामध्ये ते झालं की सगळे आमदार बोलतात जेजुरीचं, ज्याचं ज्यांना ज्यांना खंडोबाचं प्रेम आहे ते सगळेच बोलतील आणि प्रेशर झालं की लगेच त्याला मंजुरी मिळेल. भले टेंटेटिव्ह काय आपण आराखडा वगैरे केलाय का? किती कोटीचा आहे? किती कोटी?
पंच्याऐंशी कोटी. आपण ते शंभर कोटीपर्यंत करून त्याला मंजुरी मी हे पुढच्या आठवड्यात घेतो. कोणत्याही परिस्थितीत ते देखील मोठं काम झालं पाहिजे म्हणून. हद्दवाढ हा एक खूप मोठा विषय होता. ज्यावेळेस डीपी प्लॅन पास झाला त्यावेळेस तत्कालीन सत्ताधारी होते, मी त्यांना म्हटलं अरे हद्दवाढ करा, हद्दवाढ नाही केली तर शहरामध्ये नवीन इमारती कशा येणार, नवीन लोक राहायला कसे येणार. आता म्हणजे कुठे एकही इंच कुठे हद्दवाढ केली नाही, पण त्यांचा इंटरेस्ट फक्त राजकारणाशी होता. हद्दवाढ केली, बाहेरचे लोक आले, काय झालं तर मग आपली सत्ता जाईल की काय. आणि म्हणून संकुचित मनोवृत्तीचे लोक सतत सत्तेत राहिल्यामुळे खंडेरायाची जेजुरी ही नगरी उपेक्षित राहिली. मी इथे बसलेले काय जे काय दोनशे तीनशे चारशे लोक असतील यांना विनंती करतो की घराघरामध्ये आपण सुद्धा हे बोललं पाहिजे. एखादा कार्यक्रम मोठा मी घेईल की जेणेकरून त्याच्यातून सर्वांशी संपर्क साधता येईल. पण जे झालं नाही शंभर वर्षात ना ते विजय बापू शिवतारे पाच वर्षात करेल एवढी ताकद मी घेऊन, आणि ती आता पुराव्यासकट झाली. तीनशे एकोणपन्नास कोटी अधिक अठ्याहत्तर कोटी अधिक साडेसहा कोटी अधिक जुनी जी लाईन आहे त्याच्यासाठी सहा साडेसहा कोटी, ते याच्यात धरलेलं नाही तुम्ही.
चारशे अडतीस.
ते चारशे अडतीस कोटीत अजून वाढ होईल. एमजीपीला जुनी जी लाईन आहे आपली नाझऱ्यावरून, तिसाठी किती आपण घेतले?
सहा.
सहा कोटी तीस लाख ते वाढतील. कुणालाही जुन्या लोकांना सत्ताधारी भापकर बसले तिथे नगराध्यक्ष, आणखी ताई सुद्धा बसले. मला सांगा ना, कधी एवढे पैसे आले होते? पैसे नसतील तर काय करू शकतो? आणि म्हणून आता मगाशी जे पाण्याच्या संदर्भात बोलले, सहा कोटी आहे ते त्याची इम्प्लिमेंटिंग एजन्सी ही एम जी पीला धरलाय, ते मी काढून घेतो परत आणि तुमच्याकडे देतो मी पालकमंत्र्यांना. फास्ट काम करून लोकांना पाणी कसं देता येईल. अर्थात आता एवढ्या काही मोठ्या अडचणी नाहीत, पण निश्चितपणे ते करायला हवं. इथे बसल्या बसल्याच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विठ्ठलने सांगितला की पाच पाच किलोमीटर तलाठी ऑफिसला नोंद करायला जावं लागतं, सिटी सर्वे ऑफिस तिकडेच, कृषी अधिकारी लांब. आणि मी इथे बसल्या बसल्या मी गजानन पाटलांना सीओंना बोललो, मी पत्र देतोय, पालकमंत्र्यांना सांगतोय, आणि जी संतोष काय सुभाष सुभाष हॉल चौदा रूम आहेत, मला आता वाकचौरे साहेब बोलले चौदा रूम, चौदा रूममध्ये वेगवेगळे अधिकारी, एक एक रूम जरी त्यांना दिला, तलाठ्याला एक, कृषी अधिकाऱ्याला एक, तरी चांगलं काम होईल.
सुभाष.
पुढच्या पंधरा दिवसाच्या आत तुमच्या ताब्यात ती इमारत कशी येईल आणि त्याचं पेंटिंग बिंटिंग करून व्यवस्थित त्यांना टेबल बिबलं देऊन आपण काम करू.
धन्यवाद.
वाकचौरे साहेबांनी एक महत्त्वाचा विषय सांगितला, तो म्हणजे सिग्नल. तो देखील मी त्या संजय कदमांशी बोलून लवकरात लवकर करायचा प्रयत्न करतो.
पेशवे तलाव, होळकर तलाव हे सगळे तलाव आपल्या आराखड्यात आहेत, त्यांची डागडुजी दुरुस्ती वगैरे वगैरे. स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीसाठी आपण सांगितलं, निश्चितपणे भारत फोर्ज असेल, बाकीच्या गोष्टी असेल, त्यांच्याशी मी बोलतोय आणि त्या बाबतीत देखील निर्णय आपण घेऊ. आणखी एक महत्त्वाचा विषय जेजुरीकरांसाठी, पण लोकांनी त्या काळामध्ये मी जर आमदार असतो तर ते त्याच वेळेस झालं असतं. रस्ता जरी आपण वाढवला तरी तेवढं त्याच्यामध्ये सुसज्जता येत नाही. ज्यांना जेजुरी देवळात अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येणार ते येणारच आहे, पण जर एस टी स्टँड पासून डायरेक्ट फायर ब्रिगेडच्या इथे जर डायरेक्ट सिंगल पोल, हा सिंगल पोल म्हणजे आता जे बेलसरला वगैरे झालाय ब्रिज तसा नाही, फक्त एक सिंगल पोल एक मीटरचा आणि त्याच्यावर डबल ब्रिज जर केला फ्लायओव्हर सिंगल पोलचा, तर निरेला जाणारं, बारामतीला जाणारं ट्रॅफिक वरच्यावर जाईल आणि नको ती गर्दी इथे होणार नाही. आणि त्यामुळे मी पण ते सुद्धा सगळ्यांनी त्याच्यावर एक विचार केला पाहिजे, सह्यांची मोहीम केली पाहिजे, नाहीतर विरोधक लगेच करणार, काहीतरी उपद्व्याप करतील. त्याच्याऐवजी सर्वांनी मिळून एकमताने जर जेजुरीकरांनी फ्लायओव्हरची मागणी केली तर गडकरी साहेबांकडे जाऊन तो फ्लायओव्हर निश्चित करून घेण्याचा शब्द मी आपल्याला देतो. तो फ्लायओव्हर खूप उंचावर जर गेला काही अडचण होणार, फक्त पोल दिसणार आहे, खालची जागा जशीच्या तशी असते. आणखी एक गोष्ट माझ्या नजरेत आली, मी आता शाळेच्या पाठीमागे जिल्हा परिषदेच्या गेलो होतो, तिथे बाजार भरतो, खूप चिखल होतोय. ते देखील मला वाटते आपण एकतर पेव्हिंग ब्लॉक करता येईल किंवा कॉन्क्रीट जास्त स्वस्त पडेल. कॉन्क्रीट जर संपूर्ण केलं तर चिखल सगळा संपून जाईल. निश्चितपणे बाजारात येणाऱ्या शेतकऱ्यांना आणि बाजारात माल विकत घेणाऱ्या नागरिकांना निश्चितपणे त्याची चांगली सोय होईल. त्याच्याबद्दल देखील त्वरित निर्णय घेऊन ते काम देखील करून देण्याचा मी आपल्या सर्वांना शब्द देतो. मला वाटतं आणखी काय मागणी काय राहिली काय? हा एक महत्वाचा आणखी एक माझ्या लक्षात आलं, तुमच्या नाही कोणाला, पाठीमागे I T I तो नीट चालत नाही, बारा एकर जागा आहे, त्यामुळे त्याच्यावर एखादं मोठं I T park वगैरे जर आणलं तर आपल्या लोकांना त्याचा फायदा होईल. बारा एकरमध्ये खूप चांगल्या चार पाच मोठ्या कंपन्या येऊ शकतात आणि त्याच्या माध्यमातून रोजगार मिळेल. ते देखील माझ्या डोक्यात होतं, ते विसरलो होतं, आता इथे मला बसल्या बसल्या लक्षात आलं आणि मग ते देखील आपण करू. त्या आता गेल्यानंतरच मी ती सगळी पत्र वगैरे करून निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढू. मला वाटते जेजुरी शहरासाठी खरं म्हटलं तर मेन पेठा जरा वायडनिंग केल्या पाहिजे. त्या वायडनिंग जर केल्या तर त्यांना रिहेबिलिटेशन चांगल्या प्रकारचं होऊ शकतं, त्यांचा व्यवसाय चांगला वाढू शकतो. पण हे सगळं करताना विरोधकांना कुठे संधी न देता आपल्याला ते काम करायला हवं आणि लोकांनाही काम. आता विठ्ठल इथून हा रोड जेजुरी ते मोरगाव एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख ते नाही त्याच्यात.
हम्म.
एगोले साहेब एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख मी मंत्री असताना ते मंजूर करून घेऊन काम झालं.
मावडीचे सरपंच बसले सासर.
चाचत. आणि मी पाहिलं की जेजुरीतलं सगळं पाणी ह्या लो लेवलला विठ्ठल सोनवणाच्या गणेश मंगल कार्यालयाच्या बाजूने वाहत, म्हणून मी तो विचार करून सातशे मीटर रोड कॉन्क्रीटचा केला की जेणेकरून तो फुटू नये. लोकप्रतिनिधी असा लागतो की त्याने स्वतःहून विचार करून जे जे काही आवश्यक आहे ते लोक सांगतात, पण त्यांनीही विचार करून ती कामं करायला हवीत. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, मी आबांना परवा गाडीत बोललो, काल आजच गाडीत बोललो, जेजुरी नगर परिषद माझ्याकडे येऊ द्या. जसा जिल्ह्यात आणि तालुक्याचा विकास इतका जोरदार झाला, एकही रस्ता खराब नाही, त्याच पद्धतीने जेजुरीचा पूर्ण रोपडं हे बदलावं लागेल. महाराष्ट्रातून लोक येत आहेत आणि जेजुरी शहरात आल्यानंतर बेसिक अम्युनिटीज आणि फॅसिलिटीज नाही आहे, त्या करण्यासाठीचा निश्चितपणे आपण हे करू. मी मंत्री असताना जेजुरी स्टँड सुद्धा मंजूर करून घेतलं, आज त्याचंही काम चालू आहे.
त्या
त्यामुळे थोडीशी मेहनत घेतली सर्वांनी तर निश्चितपणे आपण एक वेगळा चेहरा मोहरा त्या जेजुरी शहराला देऊन महाराष्ट्रातलं एक महत्वाचं तीर्थक्षेत्र, त्या तीर्थक्षेत्राला आल्यानंतर लोकांना प्रसन्न वाटलं पाहिजे, घाण वाटली नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या सर्व सोयी सुविधा करू, एवढंच आज शब्द देतो.
Guest house. गेस्ट हाऊस एक राहिलं, रिनोव्हेशन केलं आपण गेस्ट हाऊस.
गेस्ट हाऊसचं रिनोव्हेशन आपण केलं, लोकांना येण्या जाण्यासाठी बरं पडतं, तर त्याचं फर्निचरचं काम हे सुरू होत आहे, पाच सहा महिन्यात ते देखील होत आहे. आणि म्हणून मंत्री असताना जे जे काही करता आलं हे सगळे गेस्ट हाऊस, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग, तुमचं सासवडमधलं गेस्ट हाऊस पुण्यासारखं मी केलं, इथलं जेजुरीचं रुग्णालय त्या काळामध्ये ग्रामीण रुग्णालय मी केलं, त्याचा फायदा करोनाच्या काळात प्रचंड झाला.
ग्रामीण.
आणि म्हणून विजनरी थोडंसं नेतृत्व असावं लागतं, लोकांनाही मग आनंद वाटतो आणि त्याच्यातून लोक शिकत बोलत असतात. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून या देवाच्या जेजुरीच्या नगरीला एकदम चांगलं कसं करता येईल, आणखी मोठं कसं करता येईल आणि राज्यामध्ये जेजुरीचं नाव प्रसिद्ध कसं होईल यासाठी सर्वजण काम करू, अशा प्रकारच्या अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. मतदानाच्या वेळेस सर्वांनी ताकदीने जर विजयबापू शिवतारेंच्या पाठीमागे उभं राहिलं, कोणी असतील महायुतीचे उमेदवार ते आपण ठरवू, चांगले चांगले लोक घेऊ, पण निश्चितपणे सत्ता आल्यानंतर एकनाथराव शिंदे एवढी मिनिस्टर पाहिजे एवढे अर्ब नगर विकास मंत्री शंभर कोटी एका दिवसात मी आणू शकतो. परवा मी तेवीस तारखेला मिटिंग घेतली, शंभर कोटी देवाच्या ओळी फुरसुंगीला पाण्यासाठी आणि अठ्ठावन्न कोटी आंबेगाव आणि तिथल्या पाणीपुरवठा योजनेसाठी डीपीआर मंजुऱ्या ताबडतोब जागेवर मंजूर. त्यामुळे निश्चितपणे त्याचे आपण फायदे घेऊ. मुख्यमंत्री देखील अतिशय सकारात्मक आहेत, अजितदादा आहेत, त्यांचा पालकमंत्री ते आहेत, त्यामुळे तिघांचा वापर करून त्या तिघांना विनंती करून आपली सर्व कामं आपण करून घेऊ अशा प्रकारची अपेक्षा आणि अशा प्रकारचे शब्द मी आपल्या सर्वांना देतो. सकाळी जरा यायला लेट झालं त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
शिवसेना.
निश्चितपणे पाण्याचे सांगितलं ना मी अठ्ठ्याहत्तर कोटी.
त्यांचे जे लोकांचं त्यांच्याकडे नाही.
शिवसेनेचे इथे काम करणारे इरफान बागवान, कमलेश राऊत, मनोहर भापकर, अमित भापकर, गणेश गाढवे, रवी निंबाळकर, अनिकेत शेवाळे, प्रशांत शेवाळे, सावंत सर, वाऊळ सर, गणेश भोसले, सचिन शिंदे, वैने वैभव कंसे, मधुकर कळप कळावे, करण कळाने, अविनाश काळे, सर्वच कार्यकर्त्यांचं देखील मी मनपूर्वक आभार मानतो की बारकाईने तुम्ही लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणीमध्ये लक्ष देऊन लोकांची सेवा करता.
बनणार.
मी शिवसेनेच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं आभार मानतो. अमोल भंडारी राहिले.